हाय सगळ्यांना नमस्कार. कसे आहेत सगळे? झालं का सगळ्यांचं दुपारचं जेवण? आमचं पण झालंय. उठली श्रीषा, दाखवते तुम्हाला. झोका देते मी तिला. आंघोळ घातली आणि तशीच झोपवली. हा का अजून गन पावडरही काय केलं नाही, गन पावडरही करायचं आहे तिचं अजून मला. आवाज ऐकला मी, इतकं उशीर बोलत नव्हती ना, त्याच्यामुळे तिनं आता माझा आवाज ऐकला, ती उठली एकदम. सॉरी. तर मला चला थोडासा व्हिडिओ बनवावा. घरातलं काम आवरून झालं आहे सगळं. आता फक्त काय राहिलं आहे, हे थोडी भांडी राहिले ते घासायची आणि बाकीचं झालं आहे. मग बाकीचे कपडे वगैरे आज लवकर काम झालं. आज डब्याला चपाती भाजी केली होती, मेथीची भाजी बनवली होती, चपाती आणि मेथीची भाजी. तर चला म्हणलं थोडासा व्हिडिओ बनवावा, काहीतरी थोडंसं. रोज रोज तर काय बोलायचं, काय दाखवायचं. दाखवणार होते सकाळी स्वयंपाक करताना मी काय भाजी बनवली होती, म्हणजे भाजी बनवताना दाखवते रेसिपी. पण काय झालं, त्यांना लेट झाला ना जायला, मग ते म्हणलं मला परत ट्रेन सापडायचं नाही. तर मला म्हणलं आता उरक राहू दे तुझी रेसिपी, आधी हे माझा स्वयंपाक कर, मला जाऊन दे जेवण डबा घेऊन. तर बघा समृद्धी अभ्यास करते. मी तुम्हाला दाखवते तिनं किती चुकीचं लिहिलं आहे आणि किती बरोबर लिहिलं आहे. तेव्हा काय गावाकडनं आणलेत कांदे, कांदे ते इथं वाळायला ठेवलेत गॅलरीमध्येच, कारण की गॅलरीमध्ये ऊन येतं आणि जरा उन्हाने वाळतील. ओले कांदे होते ना, खराब होऊन जातील, म्हणून म्हणजे वाळायला ठेवलेत. तर मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्यात दाखवते समृद्धी काय करते ती. हे बघा तुमची समृद्धी लिहिती, काय काय चुकलं तर मग तुम्हाला हात काढ एक मिनटं बाय दाखवते, हात काढ. A B C D E M N O P X Y Z. बघ आहे का कसं बरोबर लिहिलं आहे सगळं झेडपर्यंत. अजून चाललाय अभ्यास करते, कारण घरी तर शिकवावंच लागतंय. छोटं मोठं कधी काढते, कधी लहान काढते, कधी काय. काय तर बसली आता, मशीन लावली तिला, म्हणलं अभ्यास करवायचं. बघितलं लिहिती कशी. काय करायचं तर शिकवायला लागतंय की, शाळेत नाही तर घरी तर शिकवावं लागतंय आपल्याला, तर कोणाला सांगायचं नाही शिकवून. पुढच्या वर्षी माझं म्हणणं आहे म्हणजे शाळेत टाकावी तिला, काय घरी बसून तरी करायची, शिकल काय शिकल तेवढी शिकल, मग आता काय करायचं. मग काढते, कधी कधी चुकतंय, कधी कधी काढते बरोबर.
बघा कसं लिहिते. लिहि पुढचं. बघितलं कशी लिहिते ती. काय झालं माहिती आहे का, तिला शिकवायला लागतंय. शिकवलं का नाही ती लगेच लिहिते, लक्षात पण राहतात तिच्या, लिहिते पण. लिहिते कशी. तर चला म्हणलं काय तेवढंच आपलं बसून बसून शिकवावं तिला, लक्षात राहील तेवढं राहील, जेवढं लिहिल तेवढं लिहिल, काय बघून लिहिती काय मनाने लिहिती. तर चला म्हणलं थोडा व्हिडिओ शूट करावा. कसं आहे तिला शाळेत टाकणाऱ्या मुलांना आणि घरच्या मुलांना फरकच आहे. मशीन लावली तिला, पलीकडची मोठी मशीन पण लावली. मी तुम्हाला ऑपरेशन दाखवलं होतं ना तिचं, थांबा दाखवते. थांब बाळा, काही दिसतंय का नाही माहीत नाही. काही ऑपरेशन आहे तिचं का काही, थांबा हो काही दाखवते. दिसलं का? इथून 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 ऑपरेशन आहे ते एवढं असंच. आणि इथं मशीन लावली, त्या मशीनच्या खाली पण दुसरीवाली मशीन आहे. चला म्हणलं शिकवावं थोडंसं, काय आता आपल्याला घरी काम तरी आहे, शिकवावं तरी म्हणलं. हाऊस वाईफचं तसंच असतं, मुलांकडं लक्ष द्या, घरातलं काम करा, कामावाल्यांचं त्यांना घरातलं बघून मुलांचं बघून सगळं करावं लागतंय. समृद्धी चाललाय अभ्यास. श्रीषा इकडे झोपली आपली. तो का गन पावडर तिथं ठेवलं दिसलं का मी? अजून उठली का नाही मग गन पावडर हे करायचं, मग तिला तयार करायचं. आवाज माहीत नाही मोठा येतोय का छोटा येतोय. अहो का क्यूब पण बसल्या बसल्या तिने सोडवले. काही एका दिवशी मी काय करेन माहिती आहे का, तिला तुमच्या समोर मी सोडवायला हवे. एवढं एक दाखवते बघा तिचा अभ्यास छान आहे का कमेंट करून सांगा समृद्धीचा आमचा अभ्यास. आणि तिला आपण म्हणलं का नाही मस्त मस्त, तिला आनंद वाटतो व तिला कसं त्या नॉर्मल मुलांसारखी ही नाही ना, म्हणजे असं तिला ऐकायचं बोलायचं प्रॉब्लेम आहे त्याच्यामुळं मग हाक मारते बघा आता समृद्धी. मग तिला त्या मशीनने किती फरक पडलाय. मी नुसतं हाक मारलं तर बघते समृद्धी समृद्धी बघा का बघती का नाही. त्या मशीनने तिला लय फरक पडलाय, लय म्हणजे काय. बाज नाही हाक मारते मी समृद्धी.
समृद्धी बघा का समजतंय, पण एवढंच की जीभ वळत नाही हो तिची अजून. आता कधी वळेल त्यावेळेस वळेल. आता काय करायचं? हाय, जेवला का? जेवला का म्हणाव. सगळे जेवला का? तसं असं नाही करायचं. जेवला का? हां, हो हो. तू जेवली? तू जेवली? हो हो म्हण. हो हो. बाळ कुठे? बाळ बाळ कुठे? कुठे बाळ? बाळ कुठे? असं बघितलं तिला शिकवायला लागतंय. बाळ कुठे? बघ, होय ग समृद्धी, ऐक की मी काय म्हणते ती. बाळ कुठे आहे? बाळ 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 कुठे? कुठे बाळ? कुठे? कुठे आहे बाळ? कुठे? झोपले वे. काय करते? काय करते? काय झोपले? झोपले वय. आणि तू काय करती? तू काय करती? काय करती? काय करती? अभ्यास. अभ्यास करती. अभ्यास. हा, दाखव तुझा अभ्यास. अभ्यास दाखव तुझा. लक्षात राहणार की मागचं बघती. बघू याचं जरा वेळेस असतं का रे बाळा? चुकले, चुकाय ती, चुकाय. खोड समजतंय का नाही? खोड चुकाय म्हणलेलं. एच एच जरा वाय असतं रे बाळा. I I.
हे बघा, इथं बसून चाललाय समृद्धीचा अभ्यास. मलाच काहीतरी म्हणती या, तर मी म्हणलं तुझी तू अभ्यास कर. मी तो काय तिथं क्यूब क्यूब ठेवले तरी चुकलं की एखादं मागचं उघडून बघती आणि लिहिती. हो, मलाच म्हणती काय मागचं लिहू नको म्हणलं बघून तर लिहिते. चला लिहू द्या, काय लिहिल तेवढं लिहिल, मागचं बघून लिहिल तरी काय करायचं आता. शिकत शिकत शिकलच हळूहळू हळूहळू. श्रीषा झोपली झोळीमध्ये, तिचं गन पावडर करायचं राहिलं तर उठल्यावर गन पावडर करती मग. हो का, तुम्हाला दाखवते बघा <laughs> कशी झोपली, टकली टकलं केले. बघा उठून बघितलं का लगेच माझ्या मागं पळती. मग कांदे वाळ्या घातलेत. तर चला, कसा वाटतोय आपला आजचा व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा. आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि आपल्या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा प्लीज प्लीज, सगळ्यांनी सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. बाय.